छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या भेटीप्रसंगी अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी तसे त्यांचं स्वागत केलं. त्यावेळी सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. स्वामी यांनी रुग्णालयाची पाहणी केली. बाह्य रुग्ण कक्ष, उपचार कक्ष, शस्त्रक्रिया कक्ष, डायलिसिस सेंटर असे विविध कक्ष त्यांनी बघितले. निवडणूक काळात अकस्मात तब्येत बिघडल्यास अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी बेड राखीव ठेवण्याबाबत सूचना केल्या. उपस्थित डॉक्टरांशी संवाद साधताना जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले, ईश्वराची उपमा मिळालेला एकमेव व्यवसाय म्हणून वैद्यकीय व्यवसायाकडे पाहिलं जातं. त्याप्रमाणे आपले वर्तन असायला हवे. घाटी रुग्णालयाची प्रतिष्ठा आजही कायम आहे. ही प्रतिष्ठा व प्रतिमा जपा असं आवाहन त्यांनी केलं. सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीत मतदान जनजागृतीसाठी सहभाग घ्या. डॉक्टरच्या शब्दाला लोक मान देतात. आपल्या माध्यमातून लोकांना मतदान करण्याचा संदेश दिला जावा. महाविद्यालयामार्फत काही उपक्रम राबवावे असं आवाहन त्यांनी यावेळी दिले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.